तर जय शिवराय, जय शंभूराजे मित्रांनो. आज दुर्गामाता दौडीचा शेवटचा दिवस आहे. आता आम्ही इथं आमच्या इथे तयार आहेत. सचिन आज लवकर आला आणि पोरांना बोलायला लागलाय. तर काय बोलायचं, बोलण्यासारखं बरंच काय, पण सचिनला नको आता बोलाय, नाराज होईन गडी. सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माने साहेब
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला व तुमच्या परिवाराला.
तुम्हाला पण.
सोनं घ्या, सोन्यासारखं राहा.
वा, धन्यवाद धन्यवाद.
द्या की तुम्ही शुभेच्छा. आजचे दोन दार इकडे आहेत, इकडे घ्या.
तर चाललोय आता आम्ही दुर्गामाता दौडीला. बरेच लोक गुरुजींना धारकऱ्यांना नावं ठेवत असतात, पण धारकरी हा देवदेश धर्माचं काम करणार आहे. लवकर उठ. तर आज दुर्गामाता दौडीची शेवटचा दिवस असल्यामुळं ग्रामप्रदक्षिणा आहे, तर सगळीकडे स्वागताची तयारी चालू आहे. आता आम्ही आमच्या गावच्या कुंभारवाड्यात आहे. चला दौडीपाशी जाऊ. सचिन शेठ बाकीचं घ्या.
उचे लढू पांग फेडा.
अशोकनगर, तिथून आपल्याला लक्ष्मीनगरला जायचंय. स्टँडवरनं पिरंगुट स्टँडवरनं गणेशनगरमधनं कुंभारवाड्यातनं आपला समारोप गोळ्याळीवरनं परत भैरवनाथ मंदिरापाशी होणार आहे. प्रेरणा मंत्र घेऊ आणि ध्वज निघाल.
तर आत्ता आमची दौड सुरू झाली आहे. धारकरी बघा मागं पुढं ध्वज निघालाय, ध्वजाच्या मागं मागं सगळे चाललेत. जय जय जय. हा आधी पण बोलतात, नंतर पण बोलतात. तर सुरू.
धर्मासाठी झुंजायचं,
देवा धर्माची आन हाय,
बेईमान कुणी व्हायचं नाही,
बेईमान कुणी दिखना है,
राष्ट्र रूप में दिखना है,
त्रिलोक गरजे उठना है,
त्रिलोक घर से उठना है,
झंडा हिंदू राष्ट्र का,
झंडा हिंदू राष्ट्र का,
झंडा भारत वर्ष का,
झंडा भारत वर्ष का.
बालपणी गेला सी तू सूर्याला धराया,
बालपणी गेला सी तू सूर्याला धराया,
हा धरली ही धरणी थरथरले आसमान,
हादरली ही धरणी थरथरले आसमान.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
सकाळ सकाळी या भगव्या ध्वजाच्या मागं राष्ट्रभक्तीची गीतं म्हणत दौड काढणं म्हणजे एक वेगळंच सुख आहे.
एक दिवस ही दौड न चुकवणारे सगळे धारकरी आहेत. ध्वज बघा कसला आपला डौलात दिसतोय आणि मागं सगळे धारकरी आहेत. मनात किती टेन्शन असू दे, काही असू दे, दौडीत आल्यानंतर सगळे रिलॅक्स होतं. वातावरण बघा तुम्ही कसलं भारी झाले. शेर शिवाजी की चली रे सेना, चली रे सेना, शेर संभाजी की चली रे सेना, चली रे सेना.
साकर शुभाच होणार, तानाजी तो वीरच मोठा.
धाडी ते बघा दौडीत एक पाच वर्षाचा मुलगा पण आहे, पाच एक सहा वर्ष असतील त्याचं वय. तोही मस्त राष्ट्रगीत म्हणतोय. कसला हो गलबला वरच्या हो आळीला, कसला हो गलबला, शिवाजी राजा जन्माला बाई, शिवाजी राजा जन्माला. जय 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 जय. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, सद्गुरूंच्या संगे शिष्य बिघडले, सद्गुरूंच्या संगे शिष्य बिघडले, शिष्य बिघडले सद्गुरूंची झाले.
लहर लहर लहरायो रे झंडा बजरंग बली का.
लहर लहर लहरायो रे झंडा बजरंग बली का,
इस झंडे में बड़े बड़े गुण है,
इस झंडे में बड़े बड़े गुण है,
इस झंडे में बड़े बड़े गुण है.
इस झंडे में बड़े बड़े गुण है.
सीता से राम मिलायो रे झंडा बजरंग बली का.
सीता से राम मिलायो रे झंडा बजरंग बली का.
सीता से राम मिलायो रे झंडा बजरंग बली का.
झेंडा आपल्या समोरच आहे आणि पद्य पण कसला भारी चालू आहे बघा. सीता से राम मिलायो रे झंडा बजरंग बली का.
हिंदू जागो रे.
जागो.
जय.
स्पर्श करिता
अग्नीलाही बसेल स्पर्श करिता,
चटका असे चित्त दे,
चटका असे चित्त दे.
निद्रा भूक तहान सर्व ईशना,
निद्रा भूक तहान सर्व इशरा,
गिळण्या मनी शक्ती दे,
गिळण्या मनी शक्ती दे.
अंबे दे शिव सूर्य सदृशुरी,
अंबे दे शिव सूर्य सदृशौरी,
भक्ती कृती धैर्य दे,
भक्ती कृती ध्येय दे.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. पळाला
शरयू नदीला पूर येता पाणी आले गळ्याला,
शौर्य नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शिवरायांचे नाव घेता शाहिस्त्या पळाला,
शिवरायांचे नाव घेता शाहिस्त्या पळाला.
पळाला पळाला बोटे टाकून पळाला.
पळाला पळाला बोटे टाकून पळाला.
त्या स्वातंत्र्यवीर सावरकरांनी वयाच्या तेरा चौदाव्या वर्षी नाशिकमध्ये भगूर या गावात त्यांचा सावरकरांचा वाडा होता. त्या वाड्यामध्ये अष्टभुजा देवीची एक मूर्ती पितळाची होती, आज देखील तिथं आहे. त्या मूर्तीसमोर बसून ध्यानस्थ होऊन ध्यान झाल्यानंतर ते म्हणाले, या राष्ट्राच्या स्वातंत्र्याकरता म्हणजे देशासाठी मी सशस्त्र क्रांतीचा केतू उभारून मारिता मारिता मरेल झुंजे, जर का यशस्वी यशस्वी झालो तर भारत मातेच्या चरणावरती मुकुट अर्पण करेल, आणि जर का मी अयशस्वी झालो तर चापेकरांच्या प्रमाणे मी फासावर जाईल, अशी शपथ घेतली आणि शेवटपर्यंत शपथ ते जगले. सावरकरांची एकही कृती राष्ट्राच्या विरोधी गेली नाही. त्यांनी जे काही लिखाण केलं म्हणजे ते एका त्यांच्या कवितेतच म्हणतात की हे मातृभूमी तुझला मन वाहिले, वक्तृत्व वाग विभवे तुझा अर्पिले, तू तेची अर्पिली नवी कविता रसाला, लेखा प्रति विषय अनन्य तेची झाला. माझं बोलणं, माझं लिहिणं, माझं वागणं, माझी प्रत्येक कृती मी भारत मातेलाच अर्पण केलेली आहे, असं सावरकरांचं. त्यांनी त्यांच्या तारुण्यात शिवरायांची आरती या फर्ग्युसन कॉलेजमध्ये लिहिली. म्हणजे ज्या ज्या महापुरुषांनी शिवाजी महाराजांची भक्ती केली त्यांच्या हातून फार मोठं उदात्त काम झालेलं आहे. हा भाव आपल्या सगळ्यांच्या मनात ठेवूया. आपल्यापर्यंत जे जे निरोप आले त्याला तात्काळ प्रतिसाद देऊया. आपल्याला फार मोठं काम करायचं आहे, पोटासाठी जगायचं नाही, देशासाठी जगायचं आहे, हा भाव आपल्या मनात ठेवूया.
एकदम शिस्तीत आपण जाऊया, प्रसाद घेऊया पहिला महिला.
तर आत्ता दौडीस म्हणजे समारोप झालेला आहे.
विजयादशमी
बाहेर प्रसाद ठेवला आहे, पहिले महिला चालल्यात घ्यायला.
आम्हाला कॉम्पिटिशन
तर हे आमच्या गावचे फेमस यूट्यूबर वरददादा पवळे.
आम्हाला आम्हाला कॉम्पिटिशन होत आहे.
थोडंफार आम्ही पण मोठे होऊ अशी प्रार्थना करा वरददादा. आई भवानीला भांडणं झाली तर मला सांगू नका.
भांडणं भांडणं होते ना. हो का याच्याकडं, बघा याच्याकडं ॲक्शन फोर आहे आणि आपल्याकडं ॲक्शन फाईव्ह आहे.
आम्ही जरा छोटी माणसं आहेत, हे पवळे पाटील आहेत, त्यामुळे पैसा ढिगो, बाकी काय विषय नाही.
जाऊ का घरी?
नारायणी.
ए केत्या केत्या कुठे सापडला नारायणी मला सापडला मला.
तर सगळे ओरडतात.
तुम्हीच होता का कालच्या का परवाच्या तेवढे?
सौरभ सर हां झाला, आता प्रसाद घेऊ आणि निघू. सौरभ सर, ध्वज घेतल्यानंतर कसं वाटलं आज? आणि मस्त पवित्र वाटत होतं सगळं.
एकदम मस्त. म्हणजे भगव्या भगवा ध्वज म्हणजे हिंदूंचे प्रेरणास्थान.
याला इंट्रोडक्शन करून ना सगळ्यांचं.
मी आज प्रतिनिधित्व करत होतो याला घेऊन, त्यामुळं मला चांगलं वाटलं.
खूप आनंद झाला.
हा, गर्वाची बाब आहे ही.
सो धन्यवाद सौरभ सर, धन्यवाद आम्हाला आपली मुलाखत दिल्याबद्दल.
कॅमेरा बंद नाही ठेवला तुम्ही?
नाही नाही कॅमेरा चालू आहे, सचिनने चालू करून दिलाय मला, टेन्शन नको, मेन्शन not.
कुठे गेला रे तू?
तर तुम्हाला हे दिसत असतील आमचे तीन हावरे धारकरी
जे आज झाले
नाही येतात. सुमित बघा कसा प्रसाद खातोय. चेतन बघा, चेते
ते तर काल कुठं होता रे?
होता होता चेतन काल होता. चेतन खूप दमलाय, एकवीरेला जाऊन आलाय चेतन आज.
बऱ्याच वर्षांनी.
सुमित लाजतोय सुमित.
चला चला, आम्ही आता निघालो. हे असं हे काय बरोबर नाही.
बुंदी घालतोय बुंदी, चालून आलोय.
आम्ही पण खाणार, आम्ही पण निघालो आता.
तर आता सगळी पोरं बुंदी खात्यात. हे आमचे अमित दादा पवार आणि हे सुमित पवार.
तर हा ब्लॉग आता आपण इथंच थांबू. नऊ दिवस दहा दिवस जे काय वातावरण होतं ते आता इथंच संपतंय. सौरभ बघा ध्वजधारी बुंदीचा आनंद घेतोय खूप वेळानंतर. काय आलं काय आलं? तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा जरूर. अशाच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू आम्ही.